हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आपल्याला असं दिसतंय की आता राणीच्या बुवाचा ॲक्सिडेंट होणार आहे आणि राणी आता तिथेच राहणार आहे आणि इंद्रा राणीच्या घरी कायमचं राहतो की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता राणीचे बुवा सायकलवरून घरी येत असतात. तेवढ्यातच विक्रांत व उर्मिलाने जो काही प्लॅन केलेला असतो त्या प्लॅननुसार ट्रकवाला राणीच्या बुवांना धडक देतो. राणीचे बुवा खाली पडतात व एका खड्ड्यात जाऊन पडतात. तेवढ्यातच ते फार गंभीर जखमी होतात आणि त्यांना काही लोक तिथे हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तेवढ्यातच त्यांच्यावरती उपचार चालू होतात आणि आता राणीला ही गोष्ट समजताच राणी गोट्याला घेऊन लगेचच हॉस्पिटलमध्ये येते आणि बुवाला विचारू लागते, अहो बुवा, तुम्हाला काय झालंय नेमकं? तुम्ही बरे आहात ना? आणि कसं काय झालं हे? बुवा बरं आहे वगैरे सांगायचं सोडून इंद्रा सरांना काही सांगू नको तू याच्यामधलं, नाहीतर ते उगाचच टेन्शन घेतील. राणी म्हणते, अहो बुवा, मी काय विचारत आहे आणि तुम्ही मला काय सांगत आहात? तुम्ही बरे आहात का नाही त्याचा विचार नका करू बरं. तुम्ही आधी तुम्ही नीट व्हा. खूप दुखतंय ना तुमचं? किती लागलंय बुवा तुम्हाला, त्रास होत असेल. तेवढ्यातच तिथे एक नर्स येते व बोलते, यांना ना मला एक इंजेक्शन द्यायचं आहे, तुम्ही यांचे नातेवाईक आहात का? राणी बोलते, हो, मी त्यांची मुलगी आहे. तेवढ्यातच नर्स सलाईनमध्ये इंजेक्शन देते आणि राणी विचारू लागते, नर्स, यांची तब्येत आता बरी आहे ना? काळजी करण्यासारखं काही कारण नाही ना? नर्स बोलते, नाही, एकदम ओकेमध्ये आहे ते, पण यांचं वय थोडं जास्त आहे ना, त्यामुळे त्यांना थोडासा वेळ लागेल बरं व्हायला. निदान 2 ते 3 महिने तरी लागतील पाय टेकवायला, त्यांना स्वतःच्या पायावरती चालवायला. राणी हे ऐकून बोलते, आता काही नाही, जाऊ द्या बुवा, बरे लवकर बरे व्हावेत. आणि आता राणी व गोट्या बुवांना घेऊन घरी येतात. आता इकडे उर्मिला व मालती विक्रांतच्या फोनची वाट पाहत असतात. मालती बोलत असते, मालतीला जाम टेन्शन आलेलं असतं की आपला प्लॅन फिसकटला तर नसेल ना, आपला प्लॅन हा योग्यरीत्या झाला असेल ना, सक्सेस झाला असेल ना.
आणि मालती उर्मिलाला म्हणू लागते, काय एवढा टाईम लागत आहे याला, निदान कॉल तरी करायचा ना. तेवढ्यातच विक्रांत येतो आणि बोलू लागतो की आपला प्लॅन सक्सेस झाला आहे, काळजी करण्यासारखं काहीच नाही. मालती जाम खुश होते आणि आता विक्रांत म्हणू लागतो, आपल्या प्लॅननुसारच त्या बुवांना आता 1 ते 2 महिने चालता येणार नाही, त्यामुळे ती राणी काय या घरात येणार नाही. तेवढ्यातच उर्मिला बोलते, 1-2 महिने ती तिकडे राहील आणि नंतर जर या घरात पुन्हा आली तर, इंद्रा सरांनी त्यांना जर पुन्हा आणलं तर इंद्रा भाऊजींनी. आणि आता इकडे मालती बोलू लागते, तो कसं काय आणेल, आपल्याला माहिती आहे की ना तो एकदा कामामध्ये गुंतला की त्याला कोणताही कशाचंच भान राहत नाही, अगदी जेवणाचं सुद्धा. त्यामुळे त्या राणीला काय तो लगेचच विसरून जाईल. आणि विक्रांत, तू हे काम करायचं आहे, इंद्राला कायम कामामध्ये ठेवायचं आहे. इकडे इंद्रा त्याचं जॉगिंग वगैरे आवरून ऑफिसला निघण्यासाठी निघत असतो आणि आता लगेचच विक्रांत तिथे येतो. इंद्रा राणीला फोन करण्यासाठी फोन उचलत असतो. तेवढ्यातच विक्रांत येऊन त्याला म्हणतो की हे बघ, मागच्या काही ज्या मीटिंग खोळंबल्या होत्या ना त्या आता उद्याच म्हणजे आजच आपल्याला कनेक्ट करायच्या आहेत. आणि इंद्रा बोलतो, अरे तू आहेस ना, तू घे ना ते सांभाळून सगळं. विक्रांत बोलतो, मला दुसरं काम आहे, तुला हे काम पूर्ण करायचं आहे. आणि राणीचा कॉल वाजत असतो पण सायलेंट मोडमध्ये असल्या कारणाने इंद्राला तो ऐकू येत नाही आणि घाई गडबडीने तो ऑफिसकडे निघण्यासाठी जातो. गाडीमध्ये बसतो. राणीचा कॉल येऊन पाहून तो म्हणतो, अरे राणीचा कॉल तर मला येऊन गेला आहे, घाई गडबडीमध्ये काहीच समजलं नाही. आणि तो पुन्हा राणीला कॉल करतो. तेवढ्यातच इकडे राणी आईबाबांची काळजी घेत असते, त्यामुळे तिचं लक्ष फोनकडे जात नाही. आणि नंतर जेव्हा किचनमध्ये येते तेव्हा फोनकडे पाहते तर इंद्रजित सरांचा कॉल येऊन गेलेला असतो. ती पुन्हा लावते पण इंद्रा गाडीमध्ये असतो त्या कारणाने त्याला आवाज येत नाही. त्यामुळे दोघांच्या फोनची हुकाचूक ही दिवसभर चालूच राहते आणि इंद्रा मीटिंगमध्ये व्यस्त राहतो. दिवसभर काय राणीचा फोन झाला नाही, त्यामुळे इंद्रा राणीच्या घरी ऑफिसवरून येताना जातो आणि पाहतो तर काय, बुवांचा पाय त्यांना लागलंय खूप, त्यांचा अपघात कसं काय झाला, त्यांना इतकं कसं काय लागलं हे पाहून आश्चर्यचकित होतो. आणि आईही झोपलेल्या असतात. तेवढ्यातच ते इंद्राला पाहून उठतात आणि इकडे राणी स्वयंपाक करत असते आणि ती इंद्राला पाहते आणि लगेचच समोर येते. राणी, काय चाललंय हे सगळं आणि तू मला का सांगितलं नाहीस?
यामध्ये राणी व इंद्रा यांच्यामध्येच भांडण चालू होतं. दोघांचे जाम भांडण पेटतात आणि बुवा व राणीची आई म्हणते, बस करताल का आता तुम्ही? शांत व्हा सर, जावई बापू तुम्ही शांत व्हा. राणे अगं शांत हो ना, तुला काही समजतं की नाही? दोघेही शांत होतात आणि आता इंद्रा बोलतो, चल तू किचनमध्ये. राणी किचनमध्ये येते आणि दोघे जर आता स्वयंपाक करू लागतात. इंद्रा आता मी तुझी मदत करणार आहे राणी असं बोलतो आणि कांदा कापायला घेतो. तेवढ्यातच आता ते जेवणासाठी बसतात. मालती इकडे इंद्राच्या आवडीचं सगळे पदार्थ बनवत असते आणि आता इकडे जेवायला बसताच तेवढ्यातच मालतीचा म्हणजे इंद्राला फोन येतो की कुठे आहेस तू आणि इतका उशीर कसं काय लागलास तुला? आज ना मी तुझ्या आवडीचं सर्व पदार्थ बनवलेत आणि तू इतका उशीर का केला आहेस इंद्रा बेटा, लवकर ये जेवणासाठी. आता इकडे इंद्राला प्रश्न पडतो, नेमकं मी जेवायला बसलोय. पाहूयात आता इंद्रा राणीच्या घरी जेवेल की नाही, की आईच्या हातचं खायला त्याच्या घरी निघून जाईल. हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.